नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लक्षात घ्या, 2025 मधील MPSCच्या कोणत्या एक्झाम कोणत्या तारखेला होणार आहे त्याच्याविषयी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तुम्हाला जर तयारी करायची, रणनीती आखायची तर युद्ध कधी आहे, परीक्षा कधी आहे, तर हे माहिती असणं आवश्यक आहे. तरच तुम्ही तुमचा 100% जो आहे तर तो देऊ शकतात. तर या तारखा नवीन बदल झाल्यानुसार या तारखा आहेत, तर या तारखा तुमच्या लक्षातच असल्या पाहिजे. तुम्ही तुमच्या डेस्कवर तुम्ही जिथे अभ्यास करतात तो तुमच्या स्टिकी नोट्स किंवा काही असेल तर ते चिपकून ठेवा, तुमचा प्रॉपर फोकस राहील. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024 ची ज्याचा नुकताच निकाल लागलेला आहे, 117.50 कट ऑफ लागलेला आहे त्याचा, 26, 27, 28 एप्रिल 2025 रोजी ही परीक्षा होणार आहे. महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा, गट क ची पूर्व परीक्षेची तारीख नुकतीच वाढलेली, 4 मे वरून ते आता कुठे गेलेली, 1 जूनला गेलेली, नवीन तारीख आलेली, तो चांगला फायदा झाला. महाराष्ट्र राजपत्रित गट ब सेवा मुख्य परीक्षा याची पण कालच तारीख आलेली आहे, ती तारीख असणार आहे 29 जून 2025. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 म्हणजे MPSC राज्यसेवेची परीक्षा 28 सप्टेंबर 2025 ला प्रस्तावित आहे. आता त्याचे 125 जागांचे मागणीपत्र जे आहे तर ते गेलेले, भविष्यात आणखी जागांचं मागणीपत्र आपल्याला बघायला मिळू शकतं. महाराष्ट्र राजपत्रित गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा ही होणार आहे 9 नोव्हेंबर 2025 ला आणि गट क ची परीक्षा होणार आहे 30 नोव्हेंबर 2025 ला. म्हणजे जर सगळं वेल अँड गुड चाललं तर आपल्याला एकाच वर्षात आपल्याला गट कच्या दोन दोन परीक्षा बघायला मिळू शकतात. म्हणजे गट कच्या लगेच 6 महिन्यांच्या अंतराने दुसरी परीक्षा जी आहे तर ते होऊ शकते. तर या संपूर्ण तारखा ज्या आहे तर ते आलेले आहेत. यासोबतच काही ज्या तारखा असतात की ज्या सरळ सेवा वगैरेच्या असतात तर ते आपण डेली घेत असतो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरही पोस्ट करत असतो, परंतु हा टेबल तुमचा ॲज it is व्यवस्थित लक्षात ठेवणे किंवा लिहून घेणे गरजेचं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जे उमेदवार MPSC कंबाईनची तयारी करणार असेल 25ची तर त्यांच्यासाठी ही बॅच आपण लॉन्च केलेली. या बॅचला एनरोल करण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.